अतिशय आकर्षक, पौष्टिक, खमंग आणि खुटखुटीत असे हे काळ्या आणि पांढऱ्या तिळाचे झेब्रा तिळगुळ रोल दिसायला खूपच युनिक, चव तर तितकीच भारी आहे. थंडीच्या दिवसात हे तिळगुळ शरीराला उबदार ठेवण्यास मदत करतात. या संक्रांतीला हा झेब्रा तिळगुळ रोल बनवून तुमच्या समारंभाची शान वाढवा. काळ्या तिळांमध्ये पांढऱ्या तिळाच्या तुलनेत जास्त कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्न असतात. त्यामुळे हे तिळगुळ रोल हाडांसाठी आणि शरीराच्या बळकटीसाठी खूप उपयुक्त असतात. याशिवाय हे अँटीऑक्सिडंट पण असतात, त्यामुळे हार्टसाठीही चांगले असतात. नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाकखान्यामध्ये मनापासून स्वागत करते. झेब्रा तिळगुळ रोल बनवण्यासाठी एका जाड बुडाच्या पॅनमध्ये आधी 1 कप पांढरे तीळ मंद आचेवरती तीळ चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ खूप जास्त भाजायचे नाही, त्याने ते कडसर होतात. हे तीळ भाजून झालेत, आता ते एका प्लेटमध्ये काढून घेते. याच पॅनमध्ये 1 कप काळे तीळ सुद्धा पांढऱ्या तिळांप्रमाणेच भाजून घेते. काळे तीळ सुद्धा भाजून झाले, तेही एका प्लेटमध्ये काढून घेते. हे दोन्ही तीळ गार करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये याची जाडसर पूड करून घ्यायची आहे. तीळ गार झालेत, आता आधी पांढऱ्या आणि मग काळ्या तिळांची मिक्सरमधून जाडसर पूड करून घेऊ. पांढऱ्या तिळांची पूड झाली, अगदी तशीच काळ्या तिळांचीही मी पूड करून घेतली आहे. झेब्रा तीळ रोलसाठी आपल्याला काळ्या आणि पांढऱ्या तिळाचे वेगवेगळे मिश्रण तयार करायचे आहे. त्याकरता दोन वेगवेगळ्या कढयांमध्ये दोन गॅस स्टोव्हवर मी एकाच वेळी मिश्रण करणार आहे. आता आधी या एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालून त्यात बारीक चिरलेला गूळ घालायचा आणि 1 चमचाभर पाणी घालायचं आहे. हा गूळ 0.75 कप इतका आहे. गूळ घालून चमचाभर पाणीही घालून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचंय. या कढईमध्ये मी पांढऱ्या तिळाचं मिश्रण करणार आहे. आता या बाजूला दुसऱ्याही स्टोव्हवरती काळ्या तिळाच्या मिश्रणासाठी एक कढई ठेवून घेते. मी दोन्ही कढया नॉनस्टिकच्या घेतल्या आहेत, त्यामुळे तिळाचं मिश्रण भांड्यापासून लवकर सुटं होतं. याही भांड्यात 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचंय आणि 1 कप तिळासाठी 0.75 कप गूळ घालायचा आहे.
याही गुळामध्ये 1 चमचाभर पाणी घालून घ्यायचं आणि मिक्स करून गूळ पातळ करून घ्यायचा. 2 कढया एकाच वेळी गॅस स्टोव्हवरती ठेवलेल्या आहेत, तरीही काळजी करू नका, मिश्रण मिक्स करताना तुम्हाला फार घाई होणार नाही. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची. दोन्ही कढयांमधला गूळ बरोबरीने आलटून पालटून चेक करत राहायचा. गुळाला चांगली उकळी आली आणि जरा असे चांगले बबल्स आलेत की मिनिटभर अजून उकळून घ्यायचं आणि लगेच त्यामध्ये पांढऱ्या तिळाची पूड घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी इथे दोन्ही कढयांमध्ये 1-1 टीस्पून वेलची पावडरही घातली आहे. कॅमेरा इकडून तिकडे शिफ्ट करताना वेलची पावडरचं रेकॉर्डिंग करताना राहून गेलं, तर तुम्ही गूळ शिजला की त्यामध्ये वेलची पावडर घालून घ्या. वेलची पावडर घातल्याने तीळ रोलला चांगला स्वाद येतो. दुसऱ्या कढईमधलाही गूळ तसाच चेक करून घ्यायचा आणि त्यामध्ये मग काळ्या तिळाची पावडर घालून घ्यायची. तीळ गुळामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. तीळ मिक्स करून झाल्यावर आपल्याला दोन्ही गॅस लगेचच बंद करून टाकायचे आहेत. गूळ खूप घट्ट होणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे मग आपले रोल चांगले परफेक्ट बनून तयार होतात. दोन्ही मिश्रण आता वेगवेगळ्या प्लेटमध्ये काढून थोडं गार होऊ द्यायचे. कढईमध्येच ठेवून हे गार करायला ठेवलं तर गूळ घट्ट होऊन जाऊ शकतो, त्याकरता हे मिश्रण वेगळ्या प्लेटमध्ये काढून गार करून घ्यायचे. अगदी तसंच काळ्या तिळाचं मिश्रणही गार करायला काढून घेतलंय. मिश्रण गार होत आहे तोपर्यंत मी एका रोलिंग शीटला थोडं साजूक तूप लावून घेतलं आहे. तुम्ही बटर पेपरला किंवा पोळीपाटालाही तूप लावून घेऊ शकता. तुम्हाला 2 बटर पेपर किंवा पोळीपाट घ्यावे लागतील किंवा 2 थाळ्या घ्यायला लागतील. माझी रोलिंग शीट मोठी आहे तर दोन्ही मिश्रण मी एकाच शीटवरती थापून घेऊ शकते. मिश्रण हात लावता येईल इतपत गार झालं की एकेका मिश्रणाचा आपल्याला असा हातानेच गोळा बनवून घ्यायचा आहे. पांढरं मिश्रण मी आधी बनवलं होतं तर त्याचा गोळा मी आधी बनवून घेतला. लाटण्याच्या मदतीने चौकोनी शेप देत देत हा गोळा असा चौकोनी लाटून घ्यायचा. मध्ये मध्ये लागेल तर हाताने शेप पण देऊन घेऊ शकता. सगळ्या बाजूंनी हे मिश्रण सारखं लाटून घ्यायचं आणि हे खूप जाड लाटायचं नाही, पातळ भाकरी इतपत हे मिश्रण लाटून घ्यायचं.
पांढऱ्या मिश्रणाचा हा चौकोन बनवून तयार झालाय. अगदी तसंच मी आता काळ्या मिश्रणाचाही चौकोन बनवून घेते. यालाही हाताने आणि लाटण्याच्या मदतीने असा चौकोनी शेप देऊन घ्यायचा. अगदी सहज हाताने हे चौकोन तुम्ही उलटपुलट करू शकता. मिश्रण हलकं गरम आहे आणि खूप घट्ट नाहीये, त्यामुळे अगदी इझिली याला असा चौकोनी शेप देऊन घेता येतो. ज्या मापाची पांढरी पोळी आहे त्याच मापाने मी काळी ही पोळी बनवून घेतली आहे. आता पांढरा चौकोन काळ्या चौकोनावर ठेवून घ्यायचा आणि हाताने त्याला सेट करून घ्यायचं आणि मग लाटण्याच्या साहाय्याने याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं. लागेल तसा हातानेही शेप देऊन घ्यायचा आणि हळूहळू एका टोकापासून याचा रोल वळायला सुरुवात करायची. चांगला घट्टसर रोल बनवत जायचा. रोल बनवताना मध्ये गॅप राहणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, हा हळूहळू असा हाताने सगळीकडे दाबून त्याचा अलगद रोल बनवत राहायचा. खूप इझिली हा रोल बनवून तयार होतो. आता याला नीट शेप देऊन घ्यायचा. दोन्ही पोळ्या रोलमध्ये अशा एकसारख्या दिसल्या पाहिजेत. हाताने असा फिरवून फिरवून हा रोल मी थोडा लांबोडा करून घेते, म्हणजे मग वड्या चांगल्या छान नाजूक नाजूक पडतील. हा रोल आता अर्धा तासासाठी असाच ठेवून याला गार करून घ्यायचा. रोल आता गार झाला आहे. आता एका धारदार सुरीला थोडं तूप लावून घ्यायचं आणि हा रोल हळूवार मधून कापून घ्यायचा, म्हणजे याचे छान काप पडतात. काळ्या आणि पांढऱ्या तिळांचं तुम्ही बघू शकताय, खूप छान डिझाईन तयार झालंय. आता या रोलचे बारीक बारीक पीसेस कट करून घेऊ. बघा, आहे ना खूप सुंदर तिळगुळ रोल. असेच आता सगळे पीसेस कापून घेऊ. मध्ये मध्ये सुरी क्लीन करून घेत राहायची, म्हणजे रोल अगदी क्लीन कापले जातात. सगळे पीसेस कापून मी असे अरेंज करून ठेवले. दिसतायत ना डोळे भरून सुंदर. जवळून एक रोल दाखवते. बघा किती ठळक डिझाईन आलं यावर. दिसतायत ना परफेक्ट झेब्रा रोल, आणि किती क्लीन कापले गेलेत. कुठेही जरासाही चुरा पडला नाहीये.
एक रोल तोडूनही दाखवते. अगदी सहज याचा तुकडा पडतोय. दात नसणारेही अगदी सहज खाऊ शकतील अशी झाली आहे ही बर्फी. या संक्रांतीला ही झेब्रा तिळगुळ रोल बर्फी नक्की बनवून बघा आणि तुमचे फीडबॅक मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.